आता मुंबईमध्ये कांदळवन आहेत. कांदळवन साधारण कुठे होतात? समुद्र आणि खाडी जिकडे असते तिकडे.
नाही, म्हणजे त्यांना समजेल असं म्हणजे मँग्रोव्ह.
मँग्रोव्ज.
मँग्रोव्ह मला माहिती आहे.
हां, म्हणजे मराठीत सांगायचं तर मँग्रोव्ज, मराठीत सांगायचं तर मँग्रोव्ज.
बरोबर आहे. मुंबईमध्ये मुंबईकरांना काय पाहिजे हे मला असं वाटतं मुंबईत जन्म, तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांमुळे सध्या मुलाखतींचा सपाटा चालू आहे आणि सध्या सोशल मीडियामध्ये एका मुलाखतीची जास्त चर्चा चालू आहे आणि ती म्हणजे सामनाच्या चॅनलवर झालेली उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची संयुक्त मुलाखत. संजय राऊत यांनी या मुलाखतीला बहुप्रतीक्षित असं म्हटलेलं आहे. बहुप्रतीक्षित कोणासाठी? ही बहुप्रतीक्षित होती संजय राऊत आणि त्यांच्या कच्च्या बच्चांसाठी. हे त्यांच्याच उत्साहावरून आपल्याला समजतं. आज आपण या मुलाखतीचं पोस्टमार्टम करणार आहोत. खरं तर या मुलाखतीमध्ये खूप सारे फ्लोज आहेत, पण दोन विषयावर मी पर्टिक्युलर बोट ठेवणार आहे. हे दोन विषय कोणते? मुंबई महानगरपालिकेचं त्यामागं कसं राजकारण दडलेलं आहे, या सगळ्या गोष्टींवर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सर्वात आधी ही मुलाखत मुलाखत नव्हती. कोणत्याही मुलाखतीमध्ये दोन गोष्टी महत्वाच्या असतात. एक, मुलाखतकार जो मुलाखत घेतो आणि दुसरा मुलाखत देणारा. या मुलाखतीमध्ये मुलाखत घेणारा विसरला होता की तो मुलाखतकार आहे. स्वतःच्याच गोष्टी पूर्ण प्रश्नाचे उत्तर येऊ न देता अर्धवट वाक्यात मदत शिरणं. मुलाखतकार म्हणून संजय राऊत विसरले होते की ते प्रश्न विचारायला बसलेले आहेत. उद्धव साहेब किंवा राजसाहेब यांची वाक्य पूर्ण व्हायच्या अगोदरच राऊत आपलं त्यात मत रेटत. असं वाटायचं, असा भास होत की राऊत त्या दोघांना काय बोलायचं याचे संकेत देतात. थोडक्यात काय, ओव्हरऑल स्क्रिप्टेड मुलाखत होती. हे राऊतांच्या मधल्या मधल्या टोमण्यातून, मधल्या मधल्या बोलण्यावरून लक्ष देत होतं. ओढून ताढून संयुक्त महाराष्ट्र मुंबईचा लढा जसं ज्या पद्धतीनं परत परत त्यांना आणलं जात होतं, क्लिअर लक्षात येत होतं. राजकीय दृष्ट्या याला इको चेंबरिंग म्हणतात. इको चेंबर मध्ये काय असतं की तुम्हाला जे ऐकायचं आणि जे ऐकवायचं तेच ऐकलं जातं आणि ऐकवलं जातं. बरं, आता या मुलाखतीच्या सर्वात विचित्र भागाकडे आपण वळूयात. इथं सामान्य मुंबईकर म्हणून बसवण्यात आलेलं होता Mahesh Manjrekar यांना.
तशी ही मुलाखत घेण्यासाठी सुद्धा आम्ही दोघे, म्हणजे माझ्याबरोबर प्रसिद्ध दिग्दर्शक, कलाकार, सिनेनिर्माते Mahesh Manjrekar आहेत. महेश मांजरेकरांनी इथे बोलवण्याचं कारण इतकंच की हा जो संयुक्त प्रकरण सुरू झालं त्याची ठिणगी महेश मांजरेकरांनी त्यांच्या एका मुलाखतीत टाकली होती आणि तिथूनही सुरुवात झाली. त्याच्यामुळे मांजरेकरांनी इथे खास आमंत्रित केलं आहे. पण मांजरेकर इथे आज आहेत माझ्याबरोबर.
ते एक मुंबईकर म्हणून, ज्यांना आपण कॉमन मॅन म्हणतो या मुंबईतला, त्या मुंबईकरांच्या मनात काही प्रश्न आहेत ते मांजरेकर मांडतील.
कोण आहेत Mahesh Manjrekar? तर हे स्वतः बॉलिवूडचे मोठे दिग्दर्शक आहेत. त्यांची स्वतःची करोडोची प्रॉपर्टी आहे, अलिशान गाड्यातून फिरतात. आणि हे जर सामान्य मुंबईकर असतील, कोण? Mahesh Manjrekar, जे स्वतः ऍक्टर आहेत, डायरेक्टर आहेत, तमिळ फिल्म इंडस्ट्रीसाठी, तमिळ चित्रपटसृष्टीसाठी काम करतात आणि यांच्या चित्रपटांमधून मराठी पात्र जे असतात हे एकतर विनोदी असतात किंवा गुन्हेगार असतात. हे Mahesh Manjrekar ठाकरे यांच्या ठाई सामान्य मुंबईकर म्हणून येऊन बसलेले होते. यांच्या यांच्या ठाई जर सामान्य मुंबईकर म्हणून Mahesh Manjrekar असतील तर जो सामान्य मुंबईकर जो चाळीत राहतो, जो लोकलमध्ये धक्के खातो, तो कोण? चाळीस मिनिटाच्या या मुलाखतीत या ऍक्टर डायरेक्टरला देखील चार किंवा पाच लाईन मिळालेले आहेत. स्क्रिप्ट लिहिणारा देखील अतिशय वाईट माणूस, खूप वाईट माणूस. त्याने इतक्या मोठ्या डायरेक्टरसाठी फक्त चार आणि पाच लाईन्स लिहिल्या आहेत. इतका मोठा दिग्गज आणि त्याला फक्त होला हो म्हणण्यासाठी बसवलेलं आहे. बरं, हा सामान्य मुंबईकर काय म्हणतोय चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या त्याच्या त्याला मिळालेल्या चार किंवा पाच लाईन मध्ये, तर त्याला मुंबईमध्ये राहण्याची लाज वाटते. ज्या मुंबईने याला नाव दिलं, याला पैसा दिला, याला इज्जत दिली, तिथे त्याला राहायची लाज वाटते. पण तो हा विचारत नाहीये की मागील चाळीस वर्षात बीएमसी मध्ये सत्ता कोणाची, मुंबई न राहण्याजोग झाली, त्याचं खापर कोणावर फोडतोय? त्याचं खापर बीजेपीवर तुम्ही कसं फोडू शकता? हा दांभिकपणा नाही तर काय? आणि या मुलाखतीतून अजबच मांजरेकरांनी आणि ठाकरे बंधूंनी काही अजब तर्क मांडले. प्रदूषण वाढतंय म्हणून होर्डिंग नको, किंवा होर्डिंग आहेत म्हणून प्रदूषण वाढतंय, विकास नको कारण त्यामुळे देखील प्रदूषण वाढतंय. बरं, इथपर्यंत तर ठीक आहे, दवाखाने कमी झाले पाहिजे, अतिरेक वाटत नाही का हा? खरं तर वस्तुस्थिती ही आहे की मुंबईमध्ये बाहेरचे लोक आलेत म्हणून मुंबई मोठी झालेली आहे, हे सत्य तुम्ही नाकारू शकतच नाही. पण प्रत्येक अपयशाचं खापर तुम्ही बाहेरच्या लोकांवर, दुसऱ्या पक्षांवर फोडून सत्ता चालवली असेल तर मग तुम्ही स्वतः देखील एकदा आरशात तोंड बघा ना. खरं तर सत्य हे आहे की बीएमसी निवडणुकीमध्ये व्हिक्टिम कार्ड खेळण्याची तयारी चालू आहे. स्वतःच्या अहंकारातून प्रकल्प अडवायचे, या विकासालाच विरोध करायचा आणि झालेल्या कामाचं श्रेय देखील स्वतःकडेच ओढायचं. आता येऊया सगळ्यात महत्वाच्या मुद्द्यावर. राज ठाकरे म्हणाले, मुंबईचे प्रश्न समजण्यासाठी मुंबईत जन्म होणं आवश्यक.
मुंबईमध्ये मुंबईकरांना काय पाहिजे हे मला असं वाटतं मुंबईत जन्म, तुम्हाला तिथे जन्माला आल्याशिवाय कळणार नाही. बाहेर येऊन ज्यावेळेला तुम्ही ती एखादी गोष्ट बघता, शहर बघता किंवा एखादा देश बघता ना, तुम्हाला समजणारच नाही तिथले प्रश्न काय ते.
राजसाहेब वारंवार नाशिकचं उदाहरण आपण का देतात? आपण नाशिकचा ब्लूप्रिंट मानता तर आपला जन्म तर मुंबईचा. आपलंच वाक्य आहे की मुंबईमध्ये जन्म झाला तरच तुम्हाला मुंबईचे प्रश्न समजतील.
आपल्याला नाशिकचे प्रश्न कसे समजतात? छत्रपती संभाजीनगर असो, पुणे असो, नाशिक असो, इथे ठाकरे गट आपला उमेदवार का देतो? म्हणजे कुठेही बळजबरी ओढून ताणून तुम्ही प्रादेशिक अस्मिता बसवायची. आणि मग त्यांच्या या वाक्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची जी फिरकी घेतली, तुम्ही विचारू नका, नुसती आग लावून ठेवली त्यांनी.
मुंबईचा विकास करायचा असेल तर मुंबईमध्ये जन्माला येणं गरजेचं आहे, ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आता जे मुंबईला जन्माला येऊन आता म्हातारे व्हायला लागले तरी विकास करू शकले नाही, ते काय विकास करणार आहेत? जो काही विकास, बघा एक गोष्ट तर मान्य करावी लागेल, मुंबईच्या विकासामध्ये पहिलं नाव कोणाचं घेतलं जात असेल तर ते नितीन गडकरींचं घेतलं जातं, ज्यांनी पंचावन्न उड्डाणपूल तयार केले, वरळी बांद्रा सी लिंक तयार केली आणि त्यानंतर मुंबईचा थ्री सिक्स्टी डिग्री विकास हा मोदीजींच्या नेतृत्वाखाली मी आणि एकनाथ शिंदेंनी केला.
करेक्ट.
अगदी असं सडेतोड उत्तर, ज्यांनी आयुष्य मुंबईमध्ये घातलं, आयुष्यभर सत्ता हातात ठेवली, त्यांना जर आजही प्रश्न सुटलेले दिसत नसतील तर दोष बाहेरच्यांचा नाही, दोष तुमच्या नियत आणि धोरणांचा आहे. तर थोडक्यात काय, ही मुलाखत म्हणजे फक्त आणि फक्त मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी केलेला एक पी आर किंवा एक पी आर एक्सरसाइज होती. यात महाराष्ट्राच्या इतर कुठल्याही भागाचा एक साधा सेंटेन्स, एक साधा वाक्य देखील नव्हतं. आणि फक्त बीएमसी म्हणजे मुंबई नाही ना हो, बाकीच्या पूर्ण राज्यभरात तुम्ही इतर शहरांमध्ये देखील उमेदवार दिलेले आहेत ना. पण सत्य हे की ठाकरे बंधूंना देखील हे कळून चुकलेलं आहे की त्यांची पकड ढिली होत चाललेली आहे, म्हणून मराठी माणसाला हा भावनिक साद घातला जातोय. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हा जो साद घातला जातोय याला मराठी माणूस खरंच भाव देईल की ज्या पद्धतीने विकास काम केलेलं जातंय त्यावर मराठी माणूस वोट देईल? आपलं मत कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त share करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. या व्हिडिओमध्ये इतकंच. आता आपण भेटूया आणखी एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.